Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi 2.0मध्ये मी चंचल आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये हा जो पार्ट आहे हा तिसरा भाग आहे. या अगोदर आपण पहिल्या पार्टमध्ये या चार्टची सविस्तर माहिती घेतली होती आणि या चार्टवरून आपण स्टेप बाय स्टेप या पूर्ण वर्णांची माहिती घेतली होती. आज आपण असे वर्ण बघणार आहोत ज्यांचा उच्चार आणि ज्यांच्या वर्णांचं उच्चार नाव हे दोन वेगवेगळे उच्चारस्थानांचं नाव एकत्र का आलेलं आहे हे आपण बघणार आहोत. ओके, तर यामध्ये पहिला जो वर्ण आहे, जो संयुक्त वर्णांचं नाव आहे तो काय आहे? दंत तालव्य वर्ण. ओके, दंत म्हणजे काय लक्षात घ्या, इथे दंत म्हणजे दात आणि तालव्य म्हणजेच काय टाळू. मग असे दोन भाग आहेत ज्यांचा काय होणार आहे, वापर होणार आहे. कधी तो वर्ण उच्चार करत असताना ते वर्ण कोणते आहेत ते आपण बघणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. तर यामध्ये दात आणि टाळूचा वापर होणार आहे हे कन्फर्म झालं. ओके, तर यामध्ये काय प्रोसेस होणार आहे मग, तर यामध्ये कठोर तालू. आता कठोर तालू कोणती आहे तर लक्षात घ्या, जे दाताकडील वरचा भाग आहे, वरच्या भागाला जो खरबरीत आणि फुगीर भाग आहे तो काय आहे, तो आहे दंत, तो आहे तालव्य. ओके, टाळू आहे पण ती कशी आहे, खरबरीत आहे. ओके, तुम्ही जिभेचा स्पर्श करून बघा, दाताच्या मागच्या साईडला जो खरबरीत भाग आहे, ती टाळूचा जो खरबरीत भाग आहे त्याला म्हणायचं कठोर तालू. ओके, तर या ठिकाणी तो जो भाग आहे त्या भागाला जेव्हा स्पर्श होतो दाताचा आणि त्या टाळूच्या भागाला जेव्हा स्पर्श होतो व ह्या वर्णांचा उच्चार करत असताना त्या बेसिसवर त्याला दंत आणि तालव्य असं म्हणायचं. ओके, दंत तालव्य वर्ण असे म्हणायचं. तर यामध्ये मग कोणते वर्ण येतात तर लक्षात घ्या, यांचा उच्चार करत असताना हे असे चार वर्ण आहेत. कोणते? च, छ, ज, झ. ओके, आता या ठिकाणी या वर्णांचा उच्चार दोन प्रकारे होतो. कसा? च, ओके, च, छ, ज, झ. तर हा उच्चार करत असताना लक्षात घ्या त्यावेळेस अ लावल्या जातोय. आणि एक दुसरा उच्चार प्रकार आहे जसं की च, छ, ज, झ. तर यामध्ये जो य लागत आहे तो य, ओके, या वर्णांमध्ये ज्या य लागत आहे आपण त्या वर्णाच्या शेवटी य चा उच्चार करतोय. तर या ठिकाणी लक्षात घ्या, जे दंत तालव्य वर्ण आहे त्यामध्ये च, छ, ज, झ या वर्णांमध्ये आपण हे उच्चार करत असताना अ लावत आहोत. मग असा अ लावून उच्चार होतो, पण य न लावता, य लावायचं नाहीये, मग अ लावून उच्चार होतो. ते वर्ण काय आहे? दंत तालव्य वर्ण आहे. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल काही शब्द घेऊत आपण, जसं की बघा आता या ठिकाणी जप हा एक आहे, जप आपण म्हणतो. उदाहरणामध्ये शब्द काय घेतला आपण? जप. तर याचा आपण काय करतो? जप असा उच्चार करतो. हा जो ज आहे ज्याचा की आपण य उच्चार करत आहोत तो काय आहे? तालव्य आहे. फक्त तालव्य लक्षात घ्या, कारण तो टाळू या वर्णामध्ये येतो, तालव्य वर्गामध्ये येतो. ओके, I hope तुम्हाला समजते. तर या ठिकाणी फक्त आपण या ज मध्ये अ लावला. जप, जप म्हणजे काळजी घे आणि जप, जप म्हणजे माळ जपणे. ओके, तर या ठिकाणी त्याच्या अ आणि य च्या उच्चारानुसारही त्या शब्दाचा शब्दशः अर्थ बदलत असतो. ओके, तर हा जो य उच्चार आहे हा तालव्य दर्शवितोय. ओके, कारण हे वर्ण कसे आहेत? तालव्य आहेत. ओके, तालव्य या बेसिसवर आहेत की या वर्णांमध्ये जो यचा उच्चार होतोय म्हणून त्याला तालव्य म्हटले. पण याच वर्णांमध्ये केवळ अ चा उच्चार होतोय आणि त्या अ च्या उच्चारावरून त्यांना काय म्हटले? दंत तालव्य असं म्हटलेलं आहे. तर उच्चार करून बघा, जप. ओके, नेक्स्ट आहे जग. जग तालव्य उच्चार केला तर काय होईल? जग. काय होईल? जग. हे पण काय झालं? तालव्य झाला. आणि हा नुसता जग, जग म्हणजे काय? जगणे, जीवन जगणे. तर जग हे काय झालं? दंत तालव्य उच्चार झाला. ओके, चाप हा एक ध्वनी आहे. चाप म्हणजे काय? एक प्रकारे मारणे किंवा चापट मारणे किंवा चिमटा घेणे असं होईल अर्थ त्याचा. पण याचा आपण जर तालव्य उच्चार केला तर काय होईल? चाप. तर या चापचा उच्चार काय आहे? तर या चापचा उच्चार धनुष्य. ओके, आलं लक्षामध्ये तुमचा की त्याच्या उच्चारावरून शब्दशः अर्थ बदलत आहे. आणि हा जो आ अ उच्चार रहित आहे जो ध्वनी तो कसा आहे? तो दंततालव्य आहे. आणि य उच्चार जो आहे, य उच्चार असलेला जो ध्वनी आहे तो कसा आहे? तालव्य आहे. नेक्स्ट आहे जरा. आता ज मध्ये जरा आणि जरा, जरा. ओके, जरा आणि जरा. तर जरामध्ये थोडेसे होईल, पण जरामध्ये काय आहे? जर्जर झालेले. ओके, तर असे अर्थ बदलतात. तर या ठिकाणी जे दंत तालव्य वर्ण आहे तो कसा आहे? तो अयुक्त आहे, ययुक्त नाही. ययुक्त असेल तेव्हा तो काय होईल? तालव्य होईल. आणि अयुक्त असेल च, छ, ज, झ हे अयुक्त झाले. ओके, तर च, छ, ज, झ हे ययुक्त झाले. ययुक्त तालव्य आणि अयुक्त दंत तालव्य वर्ण झाले. ओके, I hope तुम्हाला समजलं आहे अशी मी आशा करते. यामध्ये समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, दंतोष्ठ वर्ण आहे. आता या दंतोष्ठमध्ये काय आहे लक्षात घ्या. दंत आणि ओष्ठ असे दोन मुखातील अवयव मिळून या वर्णाचा उच्चार होतोय. ओके, तर हा कोणता उच्चार आहे लक्षात घ्या, हा व आहे, अंतस्थ व आणि ओष्ठ. ओके, तर या व वर्णाचा उच्चार करत असताना दात आणि ओठ या दोन अवयवांचा उपयोग होतो. व, व करून बघा, व, तर ओठ कसे बाहेर फेकले जात आहे, तोंडातील हवा कशी बाहेर फेकली जाते आणि व, व ओठांचा दातांशी कशा पद्धतीनं स्पर्श होऊन तो बाहेर फेकला जातोय. ओके, त्यामुळे हा जो व वर्ण आहे तो एकच आहे आणि तो कोणता आहे? दंतोष्ठ आहे, ज्याच्यामध्ये की दात आणि ओठ या दोघांच्या मिळून, या दोघांच्या माध्यमातून व हा वर्ण उच्चारला जातो. ओके, खूप सोपा आहे आणि तितकाच महत्त्वाचाही आहे, एकच आहे, त्याच्यामुळे यामुळे एकच असल्या कारणाने यावर ऑब्जेक्टिव्ह पुन्हा पुन्हा विचारले जातात. ओके, असा प्रकार आहे कंठ तालव्य वर्ण. आता कंठ तालव्यमध्ये काय आहे लक्षात घ्या, हा कंठ, आता या कंठामध्ये कोणते असे दोन वर्ण आहेत आणि त्याच्यामध्येही लक्षात घ्या कंठ आणि तालव्य, कंठ आणि टाळू. ओके, हे दोन अवयव आहेत, जे हे दोन मुखातील अवयव आहेत. ओके, तालूमध्ये असे दोन स्वर आहेत, ए आणि ऐ. ओके, असे दोन संयुक्त स्वर आहेत ए आणि ऐ, तर हे तालूमध्ये उच्चारले जातात आणि यांचा उच्चार करत असताना कंठामध्ये सुद्धा होत असतो. ए ऐ, ए ऐ. प्रॅक्टिकली करून बघा, तर यांचा उच्चार जे व्हायब्रेशन आहे ते कंठामध्ये होते, ए ऐ. आणि जिभेचा काय होतोय, जिभेचं व्हायब्रेशन मधात स्थिर राहून तालूच्या थोडं जवळ होतंय, म्हणून याला जे नाव दिलेलं आहे की कंठ तालव्य असं नाव दिलेलं आहे. व्हायब्रेशन कंठामध्ये होतोय, पण जी जिभेची जी स्पर्शता आहे हलकीशी ती तालूजवळ होत आहे, म्हणून याला कंठ तालव्य वर्ण असे म्हणतात. कोणते आहेत? दोन संयुक्त स्वर आहेत, ए ऐ, ए ऐ. प्रॅक्टिकली करून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकं हा कंठाचा उपयोग कसा होतोय आणि तालूचा उपयोग कसा होतोय ते. ओके, हे फार महत्त्वाचे आहेत, हे परीक्षेमध्ये विचारले जातात, त्याच्यामुळे हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे आहेत. कंठोष्ठ वर्ण आहे. आता कंठोष्ठ वर्णामध्ये म्हणजे काय, तर यामध्ये दोन शब्द आहेत, एक आहे कंठ आणि दुसरा आहे ओष्ठ. ओष्ठ म्हणजे काय? ओठ. आता यामध्ये कंठ आणि ओष्ठ या दोघांचा मिळून काय होणार आहे, असा वर्ण उच्चारला जाणार आहे. कोणता आहे मग तो? तो आहे ओ आणि औ. ओके, असा संयुक्त वर्ण आहे, असा संयुक्त स्वर आहे ओ आणि औ, ज्याचा उच्चार करत असताना कंठाचा उपयोग होत आहे आणि ओठाचा सुद्धा उपयोग होतोय. तर करून बघा, ओ औ. तर जे व्हायब्रेशन आहे त्या ध्वनीचं, ते ध्वनीचं व्हायब्रेशन कुठं होत आहे? कंठामध्ये होत आहे. आणि जे मुखाची रचना होत असताना ओठांचा आकार कसा होत आहे, तो गोलाकार होत आहे, म्हणून या वर्णांना काय म्हटलेलं आहे, कंठोष्ठ असे म्हटलेलं आहे. तर कळालं तुम्हाला की व्हायब्रेशन कुठं होत आहे, कंठामध्ये होत आहे आणि प्लस मुखाची रचना, ओठाचा आकार कसा होणार, गोलाकार होणार. म्हणून या दोन भागांचा विशेषतः या वर्णाचा उच्चार करत असताना उपयोग होतो, म्हणून या दोन वर्णांना कंठोष्ठ असं नाव दिलेलं आहे, जे की कोणते आहेत, ओ आणि औ. ओके, I hope तुम्हाला समजले. त्याच्यामुळे प्रॅक्टिकली करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही हे मराठी व्याकरण जी वर्णमाला आहे आपली ती प्रॅक्टिकली समजून घेण्याचा प्रयत्न करा. खूप छान शास्त्रोक्त पद्धतीनं आपली वर्णमाला मांडण्यात आलेली आहे.
आणि आपण त्याचा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. I hope तुम्हाला हे जो चार्ट आहे, या चार्टविषयी आपण जे वर्णांची उच्चारस्थानं आहेत तो पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेमके या वर्णांचं उच्चारस्थान कशा पद्धतीनं आहे, प्लस ते उच्चारस्थान का त्या पद्धतीनं आहे, ती प्रोसेस कशी आहे त्या उच्चारस्थानाची, उच्चारणाची, हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. या व्हिडिओचे एकूण 3 पार्ट होते, जे की आपण या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये कंप्लीट केलेले आहे. ते 2 पार्ट तुम्ही नक्की बघा, कारण हे वर्णांची उच्चारस्थाने हे टॉपिक फार महत्त्वाचे आहे, जे की कोणत्याही परीक्षेमध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारले जातात. जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडले असतील, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक शेअर करा आणि हे या पद्धतीनं मराठी व्याकरणाविषयी तुम्हाला अजून डीपली माहिती मिळवण्यासाठी, नवनवीन व्हिडिओचं फर्स्ट नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे spotlightmarathi2.0.